A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची बळसोंड, भिरडा, कलगाव व भांडेगाव येथे भेट. अतिवृष्टी अनुदान, eKYC व ॲग्रीस्टॅक कॅम्पसह विविध विकास कामांची केली पाहणी. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी हिंगोली तालुक्यातील बळसोंड, भिरडा, कलगाव व भांडेगाव या गावांना भेट देऊन अतिवृष्टी अनुदान, eKYC camp व ॲग्रीस्टॅक कॅम्प तसेच विविध विकास कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित कामकाजाची माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांशी संवाद साधून मार्गदर्शन केले. या दौऱ्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर ठोंबरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत केशव गड्डापोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी पुरवठा व स्वच्छता संजय कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण विजय बोराटे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बळसोंड येथे ग्रामपंचायतीत नागरिकांशी संवाद साधून स्थानिक समस्या जाणून घेण्यात आल्या. तसेच अतिवृष्टी अनुदान, eKYC व ॲग्रीस्टॅक कॅम्पचा कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यावेळी नारी शक्ती महिला प्रभाग संघाच्या कार्यालयास तसेच बचत गटाच्या स्टॉललाही जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. भिरडा येथे स्मार्ट व्हिलेज अंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी करण्यात आली. अतिवृष्टी अनुदान, eKYC व ॲग्रीस्टॅक कॅम्पला भेट देण्यात आली. तसेच जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीची पाहणी करून संबंधितांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. कलगाव येथे स्मार्ट व्हिलेज अंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी करून अतिवृष्टी अनुदान, eKYC कॅम्पला भेट देण्यात आली. यावेळी एक दिवस गावकऱ्यांसोबत आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहून जिल्हाधिकारी गुप्ता यांनी मार्गदर्शन केले. भांडेगाव येथेही स्मार्ट व्हिलेज अंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अपेक्षा व अडचणी जाणून घेतल्या. तसेच eKYC कॅम्पच्या प्रगतीचा आढावा घेतला. या दौऱ्यादरम्यान विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.